हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज शिवकालीन खेडेगावामध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकता, भाग 1 मी आधी अपलोड केला आहे माझ्या चॅनलला, तुम्ही तिथे जाऊन भाग 1 बघू शकता. आता हे भाग 2मध्ये मी तुम्हाला इथलं सगळं वातावरण, दृश्य, इथले सगळे पौराणिक वस्तू, तांब्या पितळेचे भांडी तुम्ही बघू शकता. शिवकालीन शिवाजी महाराजाच्या काळामध्ये ज्या काही वस्तू प्रचलित होत्या, प्रसिद्ध होत्या, त्या सगळ्या काही इथे दाखवण्यात आलेल्या आहे. बघा, खूप सारे टुरिस्ट लोक येतात, त्यांच्यासाठी ते प्रदर्शनासाठी इथे सगळे काही भांडे ठेवण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही, तांबा पितळ्याच्या वस्तू सगळ्या आहेत. समई, दिवा लावण्यासाठी ज्या समया असतात त्या, हे बघा पातेले आहेत, डबे आहेत तिखट मिठाचं, हे बघा मोठे मोठे पातेले आहेत, झारा, चमचे, पोळीपाट, परात बघू शकता तुम्ही. इथे माझा प्रारब्ध मस्ती करायला लागला, तो वरती चढायला बघत होता. त्याला पण इथलं वातावरण खूप आवडलेलं होतं, म्हणून तो खूप एन्जॉय करत होता. तुम्ही बघू शकता इथे सगळी भांडी. मी इथे थोडंसं माझा व्हिडिओ काढत होती. बघा, चुली मांडल्या आहेत आणि चुलीवर एक मोठे मोठे पातेले ठेवण्यात आलेले आहे. इथे बघा चरवी आहे, तुम्ही काय म्हणता त्याला, आम्ही गुंड पण म्हणतो, चरवी पण म्हणतो. तांब्या पितळेचे गंगाळ आहेत मोठे मोठे, बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे हे सगळं ठेवण्यात आलं आहे, सजवण्यात आले आहे. या सगळ्या वस्तूंची चांगली देखरेख करण्यात येते. आणि बाहेर आल्यानंतर हे बघा, दोन इथे पुतळे आहेत. इथे छोटंसं समई लावण्यासाठी, दिवा लावण्यासाठी बघा तिथे होतं. हे बघा पैंजण आहे घुंगरूची. इथे फोटोशूट करतायत लोक. बघा इथे मूर्त्या बसवण्यात आलेल्या आहेत. हे बघा रसपान करण्यासाठी हे सगळं इथे डेकोरेशन केलेलं आहे. बघा झुला पण आहे शिवाजी महाराजा काळातील. हे छोटंसं खेडेगावाचं इथे आपल्याला दर्शन होते. मला तर इथलं वातावरण खूप आवडलं मित्रमैत्रिणींनो. खेडेगावातली सगळी आठवण येत होती. मामाच्या गावाला लहानपणी जायचो तेव्हा ज्या आठवणी आपल्या स्मरणात आहेत त्या सगळ्या इथं होत्या. जुन्या काळातलं काम आहे, अतिशय पक्कं पण काम होतं आणि खूप सुंदर सुंदर अशा वस्तू आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही. इथे मी तुम्हाला सगळ्यांना हाय करत होती व्हिडिओ घेता घेता. आता थोडं बाहेर आल्यानंतर बघा बाहेरचं वातावरण बघू शकता. इथे मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे बघा. इथे पण सगळे दर्शन करायला जात होते. खूप सारे टुरिस्ट लोक आले. हे बघा कीर्तन करताना.
इथे तुळशी वृंदावन होतं.
इथे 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 बसा इथे.
इथे बघा शेकोटी पेटवण्यात आलेली आहे. इथे मूर्त्या आहेत. असं जणू काही यांच्याकडे बघितल्यावर असं वाटते की ओरिजिनलच आहेत सगळ्या. बघू शकता इथे प्रारब्ध आकूसोबत मस्ती करत होता. कुत्रा आहे आपण बनवण्यात आलेला आहे.
इथे बघा, इथे बघा.
किती सुंदर बनवण्यात आलेला आहे बघू शकता तुम्ही. माझ्या प्रारब्ध इथे किती एन्जॉय करायला लागलाय.
हे बघ, इथे बघ, हे बघ, बघ बकरी.
हे बघा शेळी आहे इथे, बकरी.
कोको कोको बघ.
इथे बघा कोंबडी, कोंबडीची पिल्ले, हे सगळं बनवण्यात आलेलं आहे.
कोको
मित्रमैत्रिणींनो सगळं ओरिजिनल वाटते बघून. इथे झोपाळा आहे बघू शकता तुम्ही. बाहेर पण आतमध्ये पण एक होता, बाहेर पण एक आहे.
इथे बघून या म्हटले.
आम्ही इथे बसली, थोडं हे एन्जॉय केलं. माझा बाळपण आलं, त्यांनी पण खूप एन्जॉय केलं इथे या पाण्यावरती.
प्रारब्ध तिकडे बघ.
तुम्ही बघू शकता मित्रमैत्रिणींनो, मी माझ्या चॅनलला भाग 1 टाकलेला आहे. तुम्ही तो अगदी एन्जॉय करा, बघा आणि नंतर हा पार्ट 2 बघा, तुम्हाला खूप छान वाटणार बघितल्यावर. कधीतरी मन मोकळेपणाने माणसाने आयुष्य जगलं पाहिजे, आनंद व्यक्त केला पाहिजे, आनंदाच्या गोष्टी आपल्या जीवनात आणल्या पाहिजे.
पुढं का बघ, इकडे बघ. प्रारब्ध, इकडे बघ.
खूप छान वाटते असं बाहेर आल्यानंतर, मन फ्रेश वाटते, तब्येत पण एकदम छान वाटते.
प्रारब्ध.
बघू शकता तुम्ही आम्ही कसलं एन्जॉय करायला लागलो. इथेच प्रारब्ध हाय करतोय. बघू शकता झोपाळ्यावर बसताना एन्जॉय केला. आता त्याच्या पप्पाला म्हटलं तुम्ही पण या, थोडं एन्जॉय करा. त्याचे पप्पा पण याच्यासोबत एन्जॉय करायला लागले. तरी हा मी उठल्यानंतर थोडा रडायला लागला होता, तरी त्याला थोडं शांत केलं, मग एन्जॉय केलं त्याने पण. मित्रमैत्रिणींनो, इतकं सुंदर रमणीय वातावरण आहे, तुम्ही नक्कीच भेट द्या महाबळेश्वरला हस्तकला केंद्रामध्ये. हे बघू शकता इथे कुंभार मडकी बनवत आहे. इथे सगळं चित्र दाखवण्यात आलेलं आहे. याची झोपडी आहे बघा. इथे बघू शकता पुन्हा एकदा कुत्र्याचे चित्र आहे, कुत्र्याची मूर्ती आहे बनवण्यात आलेली आहे. इथे वरती पण कोंबड्या. हे बघू शकता पर्यटक लोक आले आहेत इथे भेट द्यायला. इथे बघा एक घोडा आहे, त्या घोड्यावर चढून हे बघा लाकडं बिकडं पण इथे आहेत. त्या या घोड्यावर चढून सगळे फोटो व्हिडिओज घेत होते. जणू काही याला दुरून लांबून बघितल्यावर घोड्याला असं वाटते ओरिजिनलच आहे. बघू शकता आणखी थोडं समोर गेल्यानंतर इथे दोन मूर्त्या मुलींच्या बनवण्यात आलेल्या आहे. इथे बघा गोट्या खेळत आहेत त्या, किती असं छान वाटते बघून. खूप रमलं होतं मित्रमैत्रिणींनो आम्ही इथे. खूपच असं आल्हाददायी वातावरण वाटत होतं. हे बघा वृंदावन आहे आणि तिथे एक महिलेला पूजा करताना दाखवलेलं आहे. बघा बघू शकता. हे आधी मी तुम्हाला आज सगळं दाखवलेलं आहे विस्तारितपणे. याची छोटीशी क्लिप मी ॲड केली आहे इथे बघा, बघू शकता तुम्ही. आम्ही थोडं समोर गेल्यानंतर इथे एक विहीर होती, तिथे पण मी माझा थोडा व्हिडिओ घेतला. मला खूप छान वाटलं.
नाही मम्मी फिरवते ना.
सगळे लोक तिथले व्हिडिओ घेत होते, पाणी काढत होते.
अरे दिलं नाही, हिला पकडा लागते. हा कर.
मी पण इथे एन्जॉय केलं. हे बघा, माझ्या बाजूला एक तुम्ही मूर्ती बघू शकता. मी आधी त्यांना ओरिजिनलच समजलेली होती, परंतु ते ओरिजिनल नाही, ते पण सुद्धा बनवण्यात आलेलं आहे.
पकड घे.
बघा, बघू शकता तुम्ही.
एले पिपाय.
मला खूप छान वाटत होतं पाणी काढल्यानंतर. माझा प्रारब्ध थोडासा इथे गोंधळ करायला लागला होता. मग त्याचे पप्पा पण आता गेले आणि इथे घोड्यावर बसून त्याने थोडंसं फोटोज, व्हिडिओज घेतले. माणसाने प्रत्येक क्षण जगून घेतला पाहिजे. पुन्हा ही वेळ मिळणार की नाही आपल्याला माहीत नसते मित्रमैत्रिणींनो, परंतु आपल्याला प्रत्येक आयुष्यात जोही क्षण मिळतो त्याने एन्जॉय केला पाहिजे. इथे माझा प्रारब्ध आपल्या वडिलांकडे बघत होता, पप्पा काय करायला लागले. त्याला पप्पा हे म्हणत होते, परंतु तो नको म्हणाला. मग त्याचे पप्पा त्याच्याजवळ आलेत. बघू शकता, हा घोडा किती छान आहे ना. आता आम्ही इथून सगळं बघितल्यानंतर बाहेर पडत होतो मित्रमैत्रिणींनो. बघा, प्रारब्ध आलाय, त्याचे पप्पासुद्धा आलेला आहे इथे. बघा, तुम्ही बघू शकता किती छान मूर्ती आहे ना. आता थोडं अजून समोर आल्यानंतर उजव्या साईडला आम्ही गेलो तर पुन्हा इथे बघा खूप सारे असे चित्र आहेत, झोपडी आहेत. हे बघा, पुन्हा इथे शेळी, मग हे बघा चांभाराचं काम करताना दाखवलेलं आहे, त्यांची झोपडी दाखवलेली आहे इथे. असं किती छान वाटते ना मित्रमैत्रिणींनो, बघितल्यानंतर खूप एन्जॉय वाटते, आनंद वाटते मनाला. हे बघा, पुन्हा इथे तुळशी ठेवलेली आहे. हे बघा, जातं आहे दळण्यासाठी, गहू दळण्यासाठी. इथे आणखी झोपडी बघा. हे बघा, आणखी इथे कोंबडी, त्याची पिल्ले होती. समोर पण असं आणखी एक दाखवण्यात आलेलं होतं, मागे पण एक होतं. बघू शकता इथे महिला बांगड्या भरताना, बांगड्या घालून देताना, गोष्टी करताना दाखवलेलं आहे मित्रमैत्रिणींनो. इथे आम्ही खूप एन्जॉय केलं. इथे समोर आल्यानंतर असं बघा, मी थोडंसं डान्स पण केला माझ्या बाळासोबत, एन्जॉय केलं. थोडंसं गाणं म्हटलं, कुठं दिसन मला, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, <laughs> दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. <laughs> इतकी छान वाटलं ना मित्रमैत्रिणींनो, मला तर खूप आनंद वाटत होता, म्हणून मी इथे थोडंसं एन्जॉय केलं, डान्स केला. बघा, बघू शकता तुम्ही, आणखी छान छान मूर्त्या इथे आहेत. बघा, वारकरी इथे स्टॅच्यू ठेवण्यात आलेले होते मित्रमैत्रिणींनो. इथे प्रत्येक लोक मागे उभे राहून पडद्याच्या मागे जाऊन इथे फोटोज काढत होते. आम्ही पण खूप छान छान फोटोज काढलेले आहे. इथे फेटा लावून देत होते, टीका लावून देत होते आणि फोटो काढत होते. बघा, बैलगाडीचं छोटंसं क्लिप घेतलेलं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ येत राहतील मित्रमैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही, लोहार काम करत आहे तिथे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. मी अशी छान छान मोटिवेशनल आणि ऑथेंटिक व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी. बघू शकता इथे.
विहिरीवर पाणी भरताना.
चला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बघा, आणखी इथे एक पाणी भरताना महिला दाखवण्यात आली आहे.
माझा प्रारब्ध.
तिच्या डोक्यावर अशी गुंड आहेत. हे बघा, इथे एक छोटीशी मुलगी दाखवण्यात आली आहे कमरेवर चरबी घेऊन, गुंड घेऊन. तुम्हाला हे दृश्य कसं वाटलं मित्रमैत्रिणींनो, मला नक्कीच सांगा. तुम्ही येऊन नक्की भेटा. महाबळेश्वरला हस्तकला केंद्र आहे, नक्कीच भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक.